सांगलीतील प्रभाग क्रमांक 10 मधील छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीमध्ये रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं गणेश जयंतीनिमित्त नूतन नगरसेवक धीरज सूर्यवंशी आणि नगरसेविका गीताताई पवार यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. प्रभाग क्रमांक 10 मधील छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी या ठिकाणी रिद्धी सिद्धी ट्रस्टचे डायरेक्टर किरण बाबर आणि सौ विद्या बाबर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षांपासून संकष्टी आणि अंगारकी संकष्टी त्याचबरोबर गणेश जयंतीनिमित्त आध्यात्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. यंदाच्या 7व्या वर्षी गणेश जयंतीनिमित्त नूतन नगरसेवक धीरज सूर्यवंशी आणि नगरसेविका गीताताई पवार यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. त्याचबरोबर महाप्रसादाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. तसेच नगरसेवक संजय यमगर, लक्ष्मी सरगर आणि रईसा शिकलगार नूतन नगरसेवकपदी निवड झालेल्या नगरसेवकांचे शॉल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महाप्रसादाचा लाभ भक्तांनी घेतला.
नमस्कार, मी सौ विद्या किरण बाबर, रिद्धी सिद्धी गणपती मंदिराची डायरेक्टर. आज सातवी गणेश जयंतीचे आयोजन केलेले होते. तरी आज सकाळपासून महाअभिषेक, गणेश आवर्तन, गणेशा, त्यानंतर महाआरती माननीय धीरज सूर्यवंशी साहेब नगरसेवक यांच्या हस्ते, तसेच गीताताई पवार यांच्या हस्ते करण्यात आली. आणि आता महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तरी गणेश भक्त प्रसादाचा लाभ घेत आहेत आणि महिलांसाठी हळदी कुंकवाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व महिलांनी हळदी कुंकू घ्यावे.